कुरुंदवाड पोलिसात सदतीस वर्षीय तरुणावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. कुरुंदवाड पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या एका गावामध्ये सदतीस वर्षीय तरुणाने एका अल्पवयीन मुलीला धमकी देऊन संमतीशिवाय जबरदस्तीने तिच्या विरुद्ध वेळोवेळी शारीरिक संबंध ठेवले. याबाबत अल्पवयीन मुलीनं दिलेल्या फिर्यादीनुसार त्या तरुणाविरोधात कुरुंदवाड पोलिसात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालाय. कुरुंदवाड पोलीस ठाणे अंतर्गत तालुक्याच्या दक्षिणेकडील मोठी बाजारपेठ असलेल्या गावात एका सदतीस वर्षीय तरुणानं संमतीशिवाय जबरदस्तीनं एका अल्पवयीन मुलीशी शारीरिक संबंध ठेवले. मुलीला वारंवार धमकी देऊन अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी दीडच्या सुमारास व ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये सायंकाळी सात वाजता तरुणाच्या राहत्या घरी हा प्रकार घडला. सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी त्या अल्पवयीन मुलीला इचलकरंजी येथील I G M दवाखान्यामध्ये उपचाराकरता दाखल केला असता प्रसूती होऊन एक नवजात मुलगीला जन्म दिला असल्याची अल्पवयीन मुलीने फिर्यादीत म्हटलं. अल्पवयीन मुलीचं नुकतंच अठरा वर्ष एक महिने वय पूर्ण झाले. हा गुन्हा अल्पवयीन मुलगी सतरा वर्ष चार महिने असताना घडलाय. यामुळे पोक्सो अंतर्गत त्या सदतीस वर्षीय तरुणावर दिलेल्या फिर्यादीनुसार कुरुंदवाड पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक सागर पवार हे करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.